नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, शेतीला आधुनिक तंत्रज्ञान वापरून पाणी बचतीस चालना मिळावी यासाठी राज्य सरकारने अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील पात्र शेतकऱ्यांना ठिबक सिंचनासाठी 97,000 रुपये आणि तुषार सिंचनासाठी 47,000 रुपये अनुदान देण्याची योजना सुरू केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंचन योजनेसाठी पात्रता, अटी व अर्ज प्रक्रिया जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ठिबक व तुषार सिंचन योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे सिंचनासाठीच्या खर्चातून आर्थिक दिलासा देणे, पाण्याची बचत व पाण्याचा योग्य वापर करणे, तसेच पिकांचे उत्पादन वाढवून नफ्यात वाढ करणे. आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ व पर्यावरणपूरक शेतीमधून शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे हा आहे. या योजनेत BPL शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार असून योजनेचा अर्ज करण्यासाठी 6 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. तसेच दुर्गम भागातील 0.40 हेक्टरपेक्षा कमी जमीनधारकांना एकत्र मिळून अर्ज करता येईल. एकदा योजनेचा लाभ घेतल्यास पुढील 5 वर्षे पुन्हा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर याआधी अशा योजनांचा लाभ घेतल्यास या योजनेचा लाभ घेता येणार नाही. शेतकरी मित्रांनो, ठिबक व तुषार सिंचन अनुदान योजनेसाठी स्वयंघोषणापत्र, शेतकरी ओळख प्रमाणपत्र, बँक पासबुक, शेतजमिनीचा नकाशा, पासपोर्ट साईज फोटो आणि जात प्रमाणपत्र ही आवश्यक कागदपत्रे आहेत. ठिबक सिंचनासाठी 97,000 रुपये आणि तुषार सिंचनासाठी 47,000 रुपये अनुदान योजनेसाठी आपण महाडीबीटीच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज करू शकतात किंवा अधिक माहितीसाठी कृषी सहाय्यक किंवा जिल्हा कृषी विभागाशी संपर्क साधावा. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.